Malhargad महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांपैकी सगळ्यात शेवटी जो किल्ला बांधण्यात आला तो किल्ला म्हणजे किल्ला मल्हारगड. या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सोनोरी गावाच्यामुळेच याला सोनोरीचा किल्लासुद्धा म्हणतात. पुण्याहून सासवडला जाणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती करण्यात आली. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे सोनोरीचा किल्ला मल्हारगड. किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर किल्ल्याबद्दलची काही माहिती आपल्याला इथे बघायला मिळते आणि इथूनच सुरुवात होते किल्ल्याच्या चोर दरवाजाकडे जाण्याच्या वाटेची. चोर दरवाजातून आत गेल्यानंतर डावीकडच्या बाजूला गडावरील एक छोटीशी विहीर आपल्याला दिसून पडते. साधारणतः तीस ते पस्तीस फूट खोल असणाऱ्या या विहिरीचा उन्हाळा असल्यामुळे तळभाग आपल्याला दिसून पडतो आणि इथनंच पुढे गडावरील एक पाण्याची मोठी टाकी आपल्याला बघायला मिळते. ही पाण्याची टाकी बघितली की डाव्या बाजूने वाड्यांकडे जाणारा रस्ता दिसून पडतो. तसं म्हटलं तर गडावर वाड्यांचे खूप सारे अवशेष आहे. गडावरील वाड्यांचे अवशेष बघत असताना तळघराकडे एक मार्ग जातो आणि तो मार्ग घेऊन जातो एका गुप्त अशा खोलीकडे. आता ही गुप्त खोली जमिनीच्या आतमध्ये बांधण्यात आली आहे.
आता आपण आलो आहे गुप्त खोलीमध्ये. आता गुप्त खोलीचा उपयोग कसा व्हायचा, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे एक गुप्तचर होते, त्यांच्याबद्दल प्रत्येकालाच माहिती आहे, ते होते बहिर्जी नाईक. आता बहिर्जी नाईकांनी एखादी गुप्त सूचना जर आणली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांना इथे सांगण्यात येत होती, म्हणजेच त्या सूचनेवर इथे डिस्कशन व्हायचे. आणि ही खोलीसुद्धा अशा प्रकारे बांधण्यात येते जेणेकरून या खोलीतील गोष्ट बाहेर जात नाही, म्हणजेच इथून बाहेर ती ऐकल्यासुद्धा जात नाही. आपल्या मागे जे दिसतो तो आता इथे दरवाजा नाही, परंतु त्या काळी इथे दरवाजा सुद्धा असणार. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे अशी गुप्त खोली आपल्याला रायगडावर सुद्धा बघायला मिळते.
तळघराच्या बाजूने सुद्धा काही वाड्यांचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. तळघराच्या बाहेर आपल्याला आणखी एक विहीर बघायला मिळते आणि इथून जो मार्ग पुढे जातो कदाचित तो मार्ग म्हणजे गडावरील माचीच्या आकारासारखी टेहळणीच्या जागेकडे जातो. या टेहळणीच्या जागेवरून संपूर्ण गडाकडे येणाऱ्या वाटेवर आपल्याला लक्ष ठेवण्यात येते. ही टेहळणीची जागा बघितली की उजवीकडे जाणारी वाट ही महादरवाजाकडे घेऊन जाते. महादरवाजावरून आठवलं की तुम्ही सर्वांनी पावनखिंड हा पिक्चर बघितला असेल. त्या पिक्चरमध्ये युगत मांडली हे गाणं आहे आणि त्या गाण्याची शूटिंग मल्हारगडावरच झाली होती. चोर दरवाजातून आतमध्ये आल्यामुळे आपल्याला अगोदर महादरवाजा दिसून पडतो, मात्र महादरवाजाच्या अगोदरसुद्धा आणखी एक दरवाजा लागतो जो महादरवाजाच्या पुढे जाणाऱ्या वाटेकडे आहे.
आणि याच ठिकाणी झालेली आहे पावनखिंड या पिक्चरची शूटिंग. या दरवाजातून जो मार्ग खालच्या गावात जातो ते गाव आहे सोनोरी गाव. आणि या सोनोरी गावामुळेच या गडाला सोनोरी किल्लासुद्धा म्हणतात.
आता या दरवाजातून येणारी जी वाट आहे ती बघासाठी आपण खालीपर्यंत गेलो, कारण या दगडांमुळे कसं आहे ना, ते वाट अशी नाहीशी झालेली आहे आणि तिथे एक छोटासा निडा पॉईंटसुद्धा आहे. तर आता आपण जाऊया गडावरील मंदिराकडे.
सोनोरीची ही वाट बघितल्यानंतर आपण परत निघालो महादरवाजाकडे. महादरवाजाच्या आत गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दोन मंदिर दिसून पडतात. त्यातले जे मोठे मंदिर आहे ते आहे महादेवाचे मंदिर आणि त्यापेक्षा जे लहान मंदिर आहे ते आहे खंडोबाचे मंदिर. महादेवाचे आणि खंडोबाचे दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला आणखी काही वाड्यांचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात आणि मंदिराच्या उजव्या हाताला दिसून पडतो तो म्हणजे किल्ल्याचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आता सुरुवात करूया या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल. तर पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यात सह्याद्रीच्या मुख्य दोन पर्वतरांगा जातात. त्यापैकी एका पर्वतरांगेवर राजगड आणि तोरणा वसलेला आहे, तर दुसरी म्हणजेच पूर्व पश्चिम रांगेवर मल्हारगड वसलेला आहे. तर सोनोरीचा किल्ला किंवा मल्हारगड नावाने ओळखला जाणारा हा गड सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठच्या दरम्यान पूर्णतः बांधण्यात आला होता. आणि या गडाची बांधणी मराठ्यांच्या तोफखान्यांचे प्रमुख भीमरावजी पानसे यांनी केलेली होती. त्याचबरोबर सन सतराशे एकाहत्तर ते बहात्तर रोजी थोरले माधवराव पेशवे या गडावर येऊन गेल्याचा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतो. आणि पुण्यावरून सासवडला जाणाऱ्या दिवेघाटावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती करण्यात आली होती. तसेच महादेवाचे आणि खंडोबाचे एकत्र मंदिर याच गडावर आपल्याला बघायला मिळते. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.